साई बाबा की, शिर्डीवाले साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की.
रत्नागिरी जिल्ह्यातील उंबर्ले गावातील साई द्वारका साई मंदिराचं वर्ष तेरावे वर्धापन दिनानिमित्त साई पालखी सोहळा संपन्न झाला. प्रति शिर्डी साईबाबा देवस्थान अशी ओळख असलेल्या साई मंदिरात साई उत्सव उत्साहात संपन्न झाला. साई दरबारात अनेक भाविकांनी उपस्थिती दर्शवून साई दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी वायगणकर, जामसुतकर, जळगावकर, चिपळूणकर कुटुंबीय मंडळी उपस्थित होते. उत्सवासाठी मोठ्या प्रमाणात मुंबईकर, स्थानिक मंडळी उपस्थित होते. उंबर्ले साई द्वारका प्रति शिर्डी साईबाबा मंदिरात सालाबादप्रमाणे याही वर्षी साईबाबा उत्सव साजरा झाला. यानिमित्त साईबाबांची पालखी सोहळा साजरा झाला. आरती, पारायण, होम, हवन, अभिषेक, आरती, साई भंडारा यांचा लाभ साई भक्तांनी घेतला.
सीधा सूरज का प्रकाश आता है। आप देखोगे सुबह सुबह आकर तो आपको लगेगा धीरे धीरे।
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शिर्डी साईबाबा देवदर्शनाला अनेक लोकांना जाता येत नाही. त्यामुळे ग्रामीण साई भक्तांना देवदर्शनाचा लाभ मिळावा, भाविकांना समाधान मिळावं या हेतूने साई द्वारकाचे मालक अजय वायगणकर यांनी साई उत्सव सुरू केला. या उत्सवाला भाविकांमधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. अनेक भाविक साई दर्शनाचा लाभ घेत आहेत. शिर्डी साईबाबा मंदिरात जाऊन दर्शन घेणं शक्य होत नाही, मात्र साई द्वारका मंदिरात येऊन आपण शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी लीन झाल्याची भावना भाविक व्यक्त करतायत. आम्ही साईबाबा शिर्डी मंदिरात पोहोचल्याची भावना निर्माण होते. शिर्डीत जो आनंद मिळतो तशाच प्रकारचा आनंद या ठिकाणी मिळत असल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली. द्वारका उंबर्ले साई मंदिराचे वर्ष तेरावे वर्धापन दिनानिमित्त अजय गजानन वायगणकर साई द्वारका ट्रस्टच्या माध्यमातून साई मंगल स्नान, साई पूजा, साई पारायण, साई भंडारा, साई पालखी आणि साई कीर्तनाने संपूर्ण दिवसभर साई द्वारका साईमय झाली होती. शिवसेना उपनेते माजी नगरसेवक मनोज पांडुरंग जामसुतकर, माजी नगरसेविका सोनम मनोज जामसुतकर, मोहन महाराज राज्यगुरू, राष्ट्रीय शरीर सौष्ठव खेळाडू ओंकार अनिल आंबोकर, संदेश वायगणकर, रसिका सागर गिम्हवणेकर, राजू सोनी, प्रवीण गुरव यांची प्रमुख उपस्थिती वंदनीय होती.
आज या उंबर्ले गावामध्ये जे साई दरबारच हा जो भरला जातो तो आज साई दरबार भरला जातो सत्तावीस डिसेंबरला दरवर्षी. आज आमचे दीर आहेत अजय वायंगणकर, त्यांच्या कृपेने आज सगळ्यांना साईबाबांचा आशीर्वाद घेता येतो आज असं मला वाटतं. त्यांची सेवा करायला मिळते. आजचा दिवस आम्हाला पूर्ण अध्यात्माच्या मार्गी लागला जातो आणि खूप छान वाटतं इथे आल्यावरती. शिर्डीत जे आम्हाला काही करता येत नाही ते इथे आम्हाला मनापासून करता येतं. जो काही आनंद येतो तो मिळतो आणि सगळेजण त्याच्यात रममाण होतात. आणि मी साईबाबांचं चे चरणी हीच इच्छा व्यक्त करीन, इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकांची त्यांनी इच्छा पूर्ण करावी, सगळ्यांना सुखी ठेवावं, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कराव्या.
वर्षी मला यायला जमतं असं नाही आहे, पण अजयदादांनी जे हे साई द्वारकाच सुरू केलं आहे, त्यामुळे साईबाबांच्या भेटीला ज्यांना ज्यांना शिर्डीला जाता येत नाही ते सगळे इथे येऊन शिर्डीला आल्याचा त्यांना आनंद मिळतो आणि साईच्या चरणी लीन होता येतं. आता पण मी एवढं म्हणजे साईबाबांबद्दल बोलताना एवढी भावूक म्हणजे ते ते तिथे पोचले असं मला वाटतं आहे.
अजय वायंगणकर माझा पुतण्या, त्यांनी हे साई मंदिर उभारलं आणि ह्या खेडेगावात एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण निर्माण झालं.
विशेषतः या संपूर्ण ट्रस्टचे आयोजक आणि प्रमुख कार्यवाहक अजय गजानन वायंगणकर यांचा जो संबंध जिव्हाळा सगळ्या नातेवाईकांशी आणि या उंबरले गावच्या ग्रामस्थांसोबत जोडलेला आहे, त्याच्याच उद्देशाने या ठिकाणी सगळीजणं येतात आणि त्यांच्या प्रेमापोटी आणि साईबाबांच्या श्रद्धेपोटी त्यांचं दर्शन घेण्याकरता, त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता आम्ही सर्व भक्तगण या ठिकाणी गेले अनेक वर्ष येतो. हे तेरावं वर्धापन दिन आहे आणि असंच हे वर्धापन दिन वर्षानुवर्ष सूर्यचंद्र आहे तोपर्यंत ते चालू राहील अशा पद्धतीची प्रार्थना मी श्री साईचरणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोहन महाराज आमचे महाराज आहे, गुरु आहेत. त्यांची दोघांच्या शिकवणीमुळे मी हा मंदिरची स्थापना केली आणि ह्याच्यात माझा भाऊ मनोज जामसुतकर हा माझ्यासाठी देव आहे. त्याचा म्हणजे मोलाचा वाटा आहे त्याच्यात आणि माझा परिवाराचा पण मोलाचा वाटा आहे. ओम साईराम.